गुड मॉर्निंग मंडळी. तर आज मी एक वर्षाला छोटासा Task दिला आहे. तिला असं सांगितलं आहे का आज माझ्या हेल्पशिवाय तू स्वतःचा ब्लॉग काढून दाखव, बरोबर? तर आता मी चाललो आहे मुंबईला. आता वाजले सकाळचे आठ. मला येता येता वाजतील दोन तीन वाजून जातील कमीत कमी. हां दोन तीन हां तीन वाजेपर्यंत येऊन जाईल मी. बघू तोपर्यंत ही स्वतःचं काम करते का नाही. करशील का नाही रे? होय, हॅलो, काय बॉस होतोय. <laughs> चला मी आता निघतोय. साडेआठ वाजेपर्यंत समजा मी प्रॉपर निघणार, तोपर्यंत माझ्या कामावरून घेतो, बॅग वगैरे भरायची माझी, मी निघून जातो. तिला दिला Task, आज बघू ही काय करते आणि कशी करते. ओके.
तर माझ्या नवऱ्याने दिलं होतं मला Task की आज काहीतरी बनव मी येईपर्यंत. बनव म्हणजे व्हिडिओ शूट कर आणि तुझे काय बनवणार असेल रेसिपी किंवा जेवण काही असेल ते रेकॉर्ड कर मी नसताना. म्हणजे न जनरली आम्ही शूट करतो तर ते माझ्यासोबतच असतात, मी त्यांच्याशिवाय कधी असं शूट केलाच नाही आहे. ते माझ्यासोबत कंपल्सरी असतात, कारण मला येत नाही काय बोलायचं कसं करायचं करून. तर आज मी फर्स्ट टाईम एकटी मार्केटला गेले. म्हणजे इथे नॉर्मल मधल्या मार्केटला तर जाते मी जवळच्या भाजी मार्केटमध्ये, पण ते थोडं लांब आहे. तर मी स्वतःच गेली. हे नेहमी मला घेऊन जातात, माझ्या म्हणजे मला सोबत घेऊन जातात ते, म्हणजे थोडं लांब आहे इकडून. आज मी स्वतःच गेली, तिथून सगळं सामान घेऊन आली आहे. आणि त्यांना पण शॉक बसणार की तू एकटी कशी गेली इतक्या लांब, तू जात नाही जनरली, इथे माझ्यासोबतच जाते. तर मी हे बघा हे सगळं सामान घेऊन आली आहे. आज बनवणार आहे मी पावभाजी. त्यांना पण असं माहीत नाही की मी काय बनवणार आहे. तर आता स्टार्ट करूया रेसिपी की काय बनवणार आहे. त्यांना असं सरप्राईज आहे की मी काय बनवणार आहे करत. तर आता स्टार्ट करूया. तर मोस्टली तर सगळं सामान पावभाजीचं घरातच आहे, म्हणजे फ्लॉवर, टमॅटो, वटाणा सगळं आहे. मला फक्त पाव वगैरे आणायचे होतं, बटर वगैरे आणायचं होतं, तर ते थोडं लांब भेटतं म्हणून मी तिकडे गेले होते मार्केटला. आणि थोडं घरातलं भाजीपाला पण आणायचं होतं म्हणून गेले होते. पण सगळं आहे घरात, पण मेन वस्तू बीटच नाही आहे ज्यांनी त्याला कलर येतं. मग आता मी बीट विसरली आहे आणायचं, आता परत मला इथं जवळच्या मार्केटमध्ये जावं लागणार, तिथून पटापट घेऊन येते आणि स्टार्ट करूया. तर भाजी मस्तपैकी अशी कापून मस्त साफ करून धुवून सगळं झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे सगळे धुवून वगैरे कापून वगैरे व्यवस्थित ठेवले. आता ह्याला छानपैकी म्हणजे अशी छानपैकी मस्त त्याला शिजून घेऊया. कुकर लावते मी आता. फ्रंट करायचं, त्यांचाच फोन आहे, एक मिनिट.
हॅलो, हां मी शूटच करत होती. <laughs> तर आता यांचा फोन येऊन म्हणजे फोन आला होता, ते आता थोड्या वेळात येतील, तर आपण पटापट स्टार्ट करूया. मला चॉपिंग करायची, भाजी शिजली की पटापट भाजी करायची, बस. असं दुसरं तर काही नाही. पाव तर आणलेत, पटापट करूया. ओके, तर अशा प्रकारे सगळ्या भाजी कट करून झालेले आहेत. टमाटर, कांदा, कोथिंबीर, शिमला मिरची, अद्रक, लसूण. ही भाजी पण शिजली आहे, याला मी आता स्मॅश करते आणि फोडणी देऊया त्याला. हे येईपर्यंत बहुतेक माझं रेडी होऊन जाईल. बघू आता ह्यांना किती वाजता येते यायला. आत्ताच त्यांनी दोन मिनटं अगोदर व्हिडिओ कॉल केला होता, तू काय करते असं विचारायला, पण मी त्यांना दाखवलं नाही की मी काय करते. येऊ द्या त्याच्यानंतर. हे बघा माझं बीट टाकायचं कारण कारण ह्याच्यामध्ये मी काही मसाले नाही टाकले तरी पण किती छान रंग आले. आता फोडणी दिल्यानंतर अजून छान रंग येणार. काही काही जण काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकतात, म्हणजे ज्यांनी खूप छान रंग येईल, पण मी मोस्टली नाही टाकत, कारण आपण ऑलरेडी तिखट पण टाकतो आपल्या म्हणजे चवीनुसार, म्हणून मी नाही टाकत, मी बीट टाकते. तर आता आपण फोडणी द्यायला स्टार्ट करूया. तुम्ही बघा आता कढई जरा गरम होऊन देऊया, त्यात टाकूया थोडंसं बटर. बटर माझं फेवरेट आहे, मला खूप आवडतं बटर. तर हे बघा भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. आता मी ह्याच्यात टाकते हे माझी बनवलेली भाजी. खूप मस्त यम्मी यम्मी वाटते बघून. तर हे बघा ही माझी भाजी झाली आहे रेडी, अशी छानपैकी पावभाजी. थोडंसं चीज होतं घरात तर ते पण थोडंसं खिसून टाकलं आहे, त्यांनी पण टेस्ट थोडी वेगळी येणार. माझी भाजी रेडी आहे, खायसाठी कांदा रेडी आहे आणि पाव मी ऑलरेडी घेऊन आलेली. फक्त आता ह्यांची यायची वाट बघते. आता बघू हे किती वाजता येतात. माझा Task तर म्हणजे माझा मी चॅलेंज चॅलेंज काय Task काय पण बोला, मी कंप्लीट केलं आहे. आता बाकीची कामं आवरून घेते, यांची यायची वाट बघते. Okay bye. हे आले आहेत, हे बघा काय करता आहेत. आइये पधारिये पती परमेश्वर जी.
काय दिवे लावले बोलू आता.
हेल्मेट तरी काढा, बॅग ठेवा, तोंड धुवा, आधीच उडी मारायची का खायला? काय बोलले मला
हॅलो बेबी, काय बोलते तू?
आधी सांगा काय बोलले?
बार्बी डॉल
भिकारी बोलले माहिती आहे मला.
यार आई. तर माझ्या बायकोला दिलेला Task बायकोने तिच्या हिशोबाने पूर्ण केला बोलते तर घरी. अजून मी काही व्हिडिओ बघितला नाही आहे. तर आज माझ्याशिवाय तिने भरपूर शूट केला असं बोलते आणि माझ्यासाठी तिने बनवलं आहे पावभाजी ना.
मस्त बाबा, खरंच मानलं वर्षा तुला, खूप नशीबवान आहे तू, तुला माझ्या एका नवरा भेटलाय.
हा,
<laughs> चला बघूया मस्त की पावभाजीचा आनंद घेऊया आपण. याच्यामध्ये बघा मसाला टाकते, काय सॉरी <laughs> कांदा लिंबू.
कांदा आहे, मसाला थोडी येते.
आता ना बरेच दिवस बरेच दिवस झाले, आता पंधरा एक दिवस झाले असतील ना मार्गशीर्ष लागून,
संपत आला आता.
संपत आला ना, म्हणजे समजा झालेच बरेच दिवस. तर ना आता इच्छा होत नाही जास्त व्हेज व्हेज खायची. आणि जेव्हा ना नॉनव्हेज खायची, म्हणजे जेव्हा नॉनव्हेज खायचे दिवस असतात ना त्यावेळेस आमची इच्छा होत नाही की जास्त नॉनव्हेज खावा काय नाही.
मी अशी पण खात
पण ही गोष्ट खरी आहे का नाही,
तुम्हाला माहिती कारण
कधीतरी असं वाटतं झालं बस झालं आता किती नॉनव्हेज खायचा, पण आता नाही ना तर असं वाटतं बाबा नॉनव्हेज खायची इच्छा होते भरपूर. <laughs> चला हे बघा, ही काल रात्रीची उरलेली खीर, रात्रीचा शिळा पण खातो आम्ही बाबा, गरीब लोक आहेत.
हो हो, सगळेच खातात.
मग मी ते सांगतोय ना, लोकांना असं वाटतं ना आपल्याकडे बहुत पैसा ये वो, आपण पण नॉर्मल आहे असं.
हा,
सॉरी <laughs>
नॉर्मलच आहे आपण बाबा, असं बोलू नका.
माज करू नको तू वर्षा, तू करते.
तुम्ही तुम्ही तुम्ही
चला मजाक मस्ती चालू आहे. चला पावभाजी सॉरी भाजी, कांदा, लिंबू, थोडीशी कोथिंबीर आणि खीर, पाव भेटतायत. सगळं गपचूप खायचं, टेस्ट घ्यायचा.
आज तुमची न मदत घेता मी सगळं सामान आणलं, प्लस शूट केलं.
देऊ पुरस्कार देऊ.
हो, मग मी बोलली होती येताना मला खाऊ घेऊन ये. आले का? असे हात हलवत हलवत.
अरे मीच खाऊ आहे, मला खा.
छी.
चला जेवतो आम्ही, या तुम्ही जेवायला. सॉरी आपापल्या घरी जेवा. चला बाय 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 बोल.
Bye bye.
<laughs>